जिल्हा सेमी फायनल या मैदानातला 3 बळतोय आणि 3 मध्ये लढा चालू आहे. कोण होणार फायनलसाठी पात्र? तिसरा चेहरा कुणाचा? अतिशय सुंदर गाड्या बळतायत. एकेकाळी काळ गाजवला आणि परत एकदा गाजवण्यासाठी सज्ज असा महिद्या.
काटा किरलढत झाले 3 मध्ये.
संयम महत्वाचा आणि संयम बाळगलाच पाहिजे.
मधनं पळणार सगळे गावचीच आहेत.
सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावली गाडी सदाशिव कदम मास्तर रेठरे बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड लेंगरे या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाला माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोजभाई शेख लेंगरेकर, पोपाबाया लेंगरेकर आणि बबलूरावर किल्ले मच्छिंद्रगड यांचा व्हाईट गोल्ड जलवा. आणि डावीला पाला सदाशिव कदम मास्तर रेठरेकर, रेठरेकरांचा या ठिकाणी रुस्तम हिंद केसरा मानकर असला महिला. सुंदर गाडी आणली बबलूला, गाडी या ठिकाणी फायनलला पात्र जलवाणी महिब्या.
बैलगाडी क्षेत्रात पहिल्यांदाच थारचं मैदानाचं आयोजन केलं होतं आदरणीय चंद्रहार पाटील दादा यांनी आणि त्या मैदानात थारचा मानकरी ठरला होता हाच महिब्या. तो महिब्या आज या ठिकाणी या मैदानात फायनलसाठी पात्र ठरला. सदाशिव कदम मास्तर रेठरेकरांचा रुस्तुमे हिंद केसरी महिब्या. फक्त संयम पाहिजे आणि संयम बाळगला पाहिजे. दिवस हा प्रत्येकाचा. अधिक पहलवान कळंबीकर आणि बंडा पहलवान गोपुजकर यांच्याकडून चारोने सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरवली, त्याबद्दल चारोसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलंय.